जोतिबा देवाच्या मूर्ती संवर्धनाचे काम पुढे ढकललं, भाविकांसाठी जोतिबा देवाचं दर्शन सुरू राहणार. श्रावणषष्ठी यात्रेमुळे दख्खनचा राजा श्री क्षेत्र जोतिबा देवाच्या मूर्ती संवर्धनाचं काम पुढे ढकलण्यात आलं असून भाविकांसाठी दर्शन नियमित सुरू राहणार असल्याची माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं सांगण्यात आलंय.
दख्खनचा राजा श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील जोतिबा देवाच्या मूर्तीच्या संवर्धनाचं काम सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग पुणे यांच्यामार्फत आजपासून ते दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान करण्यात येणार होतं. परंतु दिनांक सहा जुलै रोजी जोतिबा डोंगर येथील श्री जोतिबा देवाच्या सर्व श्री पूजकांची प्रशासनामार्फत बैठक घेण्यात आली होती. ज्योतिबाच्या मूर्ती संवर्धनाचा कालावधी हा अपूर्ण असून तसेच जोतिबा देवाची श्रावण षष्ठी यात्रा दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या यात्रेसाठी पुजारी वर्गाला पंधरा दिवस अगोदर तयारी करावी लागते. याचा विचार करून श्री जोतिबा देवाच्या मूर्तीच्या संवर्धनाचं काम पुढं ढकलण्यात यावं अशी विनंती प्रशासक तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे श्री पूजकांच्या वतीनं निवेदन देऊन करण्यात आली होती.
सुरुवात करू. हां, श्री क्षेत्र जोतिबा श्री केदारलिंगाच्या मूर्ती संवर्धनाचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम समस्त श्रीपूजकांच्या विनंतीवरून प्रशासनाला अशी विनंती करण्यात आली की मूर्ती संवर्धनाचा जो कार्यक्रम आहे हा चार ते पाच दिवसामध्ये तो कालावधी अपुरा आहे असं वाटतंय आणि त्यासाठी आमची येणारी जी श्रावण षष्टीची यात्रा आहे ही दहा तारखेला आहे आणि त्याचा जो नियोजनाचा भाग आहे प्रत्येक पुजारी वर्ग आणि श्रीपूजकांना तो पंधरा दिवस अगोदर असतो आणि या कालावधी अपुरा वाटतो आणि यासाठी आम्ही त्यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनाचा माननीय प्रशासन म्हणजे कलेक्टर साहेब आणि देवस्थानचे प्रशासक त्याचबरोबर सचिव यांनी त्या विनंतीला मान दिला आणि दहा तारखेनंतर म्हणजे श्रावण षष्ठी झाल्यानंतर मूर्तीच्या संवर्धनाचा विषय परत घेतला जाईल असं त्यांनी आम्हाला कळवलं आणि त्या पद्धतीची काल आमची ती बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही केलेल्या विनंतीला प्रशासनानं काही दिला उत्तम प्रकारे प्रतिसाद दिला. याबद्दल सर्व श्रीपूजकांच्या वतीनं प्रशासनाचं हार्दिक हार्दिक आभार मानतो.
या निवेदनाचा विचार करून जोतिबा देवाच्या मूर्ती संवर्धनाचं काम प्रशासनाच्या वतीनं पुढे ढकलण्यात आलं असून त्याबद्दल प्रशासनाचे श्री पूजकांच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. मूर्ती संवर्धनाचं काम पुढे ढकलण्यात आलं असून जोतिबा देवाचं दर्शन नियमित सुरू राहणार असल्याचं जोतिबा मंदिर देवस्थानचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांनी सांगितलं आहे.
केदारलिंग देवस्थान वाडी रत्नागिरीकडील मूर्तीचे संवर्धन पुरातत्व विभाग पुणे यांचेमार्फत दिनांक सात सात चोवीस ते अकरा सात चोवीस अखेर करण्यात येणार होते. त्या अनुषंगाने वाडी रत्नागिरीकडील समस्त पुजारी वर्गाने दिलेल्या निवेदनानुसार देवाची श्रावणषष्ठी यात्रा दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येत असून सदर यात्रेची तयारी पुजारी वर्गाला आत्तापासूनच करावी लागते. त्याचा विचार करून सदरचे मूर्ती संवर्धन पुढे ढकलण्यात आलेले आहे आणि त्यामुळे मंदिर भाविकांना दर्शनासाठी सुरू ठेवण्यात आलेले आहे. याची भाविकांनी नोंद घ्यावी ही विनंती.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.